नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
राज्यात पुढील दोन आठवडे जोरदार पाऊस राहणार असून एकवीस सप्टेंबरपर्यंत विविध भागात कमी जास्त प्रमाणात सरी पडतील. कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील दोन आठवडे पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्यातील अनेक भागात आधीच सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला गेला असून काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वीस ते पंचवीस सप्टेंबर तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दक्षिण मध्य महाराष्ट्र वगळता कोकण किनारपट्टीसह बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता, विशेषतः कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. मान्सून परतीच्या उंबरठ्यावर असला तरी स्थानिक हवामान प्रणाली आणि बंगालच्या उपसागरातील आर्द्रतेमुळे राज्यात पावसाचा जोर टिकून राहणार असल्याचे हवामान तज्ज्ञांचे म्हणणे आहे.